नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या इन्स्टा फॅमिली आणि यूट्यूब फॅमिलींनो, तर मी आलो आहे परत. सॉरी, काही दिवसाचे व्लॉग्स अपलोड करताना आले, कारण की थोडंसं माझं डोकं हँग झालं होतं, म्हणजेच की थोडंसं प्रॉब्लेम्स होते थोडेसे, ते कवर करायला थोडासा वेळ लागला मला. तर आता हा व्लॉग आपण शूट करत आहोत खास. आणि कालचा तर व्लॉग बघितला तुम्ही, म्हणजे चतुर्थीचा व्लॉग. आम्हाला जायचं होतं भडंग खायला. भडंग न खाता मला माहिती होतं चतुर्थी त्या दिवशी, आणि त्या दिवशी मग आम्ही जाऊन आलो. तर तो व्लॉग अपलोड केला, लवकर जाऊन बघा, खूप मजा येणार आहे. आणि आजचा व्लॉग हा असा बनवतो आहे की मी चाललो आहे मूवीला. फर्स्ट टाईम एकटा चाललो आहे मूवीला. ॲक्च्युली मला एकटा जायचं मन नव्हतं, पण काय करणार आता, मला ऑफर भेटलेली, तर मी म्हटलं जरा ऑफरचा फायदा घ्यावा. आणि नेमकं काय झालं की दशावतार मूवी आला आहे. सो तर एकटा बघायला मजा येत नसते, पण ठीक आहे ना, होतं काय नाही, बघूया. एकटा एकटं पण जाऊन बघायला, म्हणजे आता सोलो राईड एवढे केल्यात मी एकट्या एकट्याने, तर एकटा एकदा मूवी बघायला काय एकट्याने, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही मंडळी? हां, मग तर आता माझं म्हणणं काय आहे की ते चाललं आहे ना आपलं, तर मी इकडे चाललो आहे मूवी बघायला. मूवी बघायला चाललो आहे मी राहुल थिएटर शिवाजीनगरला, तिथे आहे. मगाशी तू तिकीट बुक केली. आणि आज सकाळी सांगतो आजचा दिवस कसा गेला. सुरुवात करतो सकाळपासून. सकाळी उठलो पटकन, आंघोळ वगैरे, सॉरी सकाळी उठलो पटकन, झाडांना पाणी वगैरे दिले, हातपाय वगैरे धुतले, मस्तपैकी थोडासा नाश्ता केला. आणि नाश्ता म्हणजे दूध आणि बटर खाल्लेस. आणि त्याच्यानंतर मी निघालो डायरेक्ट इथे कुठे कामाला. मग सकाळी कामाला जाऊन आलो. पाऊस काल दुपारपासूनच चालू होता, जे काय असेल ते घालून गेलतो, पण पाणी असं येत होतं ना, असं फेसवर इथे येते, ते इथून जात होतं ते आतमध्ये, इथून पूर्ण भिजलं टी शर्ट. तर मी म्हणलं मला घालून काय करायचं आहे, मला ते तसं पण जड झालं आहे, काम करताना मला त्रास होणार जड, त्यापेक्षा मी ते गाडीत ठेवलं आणि मला जाऊ दे, भिज भिजत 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 काम करू आपण. मग भिजत भिजत काम केलं. आणि त्याच्यानंतर मग काही लोकांचे मेसेज यायला लागले मला, <clears throat> काही लोकांचे मेसेज आले. मग त्याच्यानंतर मग थोडंसं बोलणं झालं आणि थोडंसं गोड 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 बोलायला लागले काही लोकं. त्याच्यावर मी पण मग गोड गोड बोललो त्यांच्याशी. आणि मग काय नाही, मग आमची कामं झालं. एक मित्र नव्हता आला माझा कामाला, मग दुसऱ्या मित्रावर काम केलं, म्हणजे दुसरा एक माणूस आला, त्याला अरेंज केलं होतं, त्याच्यावर काम केलं. आणि मग नंतर मग आलो आलो नंतर मग पाऊस पडत होता, मी फोन करून विचारलं की आमचं काम झालं आहे तर मी निघू का? तो बोलला थांब थोडा वेळ, साहेबांची विजिट वगैरे होणार. म्हणजे ठीक आहे चालेल. आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये गेलो इकडे कामाचे, ते तिकडे कोण नव्हतं, सगळे घरी निघालेले. तर फोन करून सांगितलं कोण नाही इकडे, तर मी पण जाऊ का? तो बोलला ठीक आहे जा. मग लवकर आलो. काही लोकांचे काही लोकांनी मेसेज केला होता मला की तू हा मूवी पाहिला आहे काय, पाहिला आहे काय? म्हणलं कोणता? ते बोलले दशावतार. म्हणलं नाही नाही नाही, म्हणलं नाही गेलो कधी. ते बोलते तर मग ये बघायला. तर मी म्हणलं बघू, जमलं तर येईन मी.
तर मी बघूया, पण आता बघूया त्या बघूया की ते लोकं येतात की नाही. ते लोकं आले तर मग ते लोकं जरा लांब बसतील, कारण की सीट त्यांच्या वेगळ्या सीट बुक आधीच बुक झालेलं आहे, माझी वेगळी सीट बुक असणार आहे. हां, पण एवढं लक्ष असणार आहे आमचं ते एकामेकांवर की असं बाकीचे बाकीचे काही लोकं तिकडे बसलेले असणार, मी इकडे बसलेलं असणार, पण लक्ष असणार. सो तर मी हा व्लॉग बनवतोय की आज मूवीला बघा, आज मूवी बघायला जाणार आहे दशावतार, आणि बघून सांगणार तुम्हाला कशी येते मूवी. तर तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओमध्ये काय काय होते हे मी तुम्हाला सगळं दाखवेन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर गाईज, ही आहे जीन्स ब्लॅक, या ब्लॅक जीन्सवर white T sorry half shirt आहे ते घालणार आहे, कारण की पाऊस पडतोय हो बाहेर. आपलं दिसेल ठीक नाही दिसेल I don't know, पण मला <clears throat> ठीक आहे, चांगलं आहे. हे जास्त यूज नाही झालं आहे, त्यामुळे आता याला पहिले इस्त्रीला द्यायचं आहे मला, त्याला इस्त्रीला देऊन येतो आणि त्याच्यावर ब्लॅक जीन्स घालणार आहे. आणि काय नाही, आणि बाकी बाकी तयार झाले. आणि अजून एक सॉरी पब्लिक, मी एकट्यानेच खाल्ले अरुण आईस्क्रीम्स, मस्तपैकी होतं, भारी लागत होतं. खाल्लं आहे, थोडंसं राहिलं आहे आता, थोडंसं रात्रीसाठी ठेवेल. माफ करा मला, मी एकट्याने खाल्लं म्हणून सांगितलं नाही, कारण की मला भूकच एवढी लागलेली. I actually मी मिरची खाल्लेली चावून चावून, तर एवढे तिखट लागले तर मला काय करू, असं चॉकलेट पण नाही खाऊ, पटकन आईस्क्रीम घेतली आणि खात खात बसलो पटकन. मग तेव्हा जाऊन जरा तोंडाला हे झाले. तर बघूया आता आपण. सॉरी, तुम्हाला पाहिजे असेल नेक्स्ट टाईम मी स्वतः घेऊन देईल, नाराज नका होऊ, माफ करा. साडेतीन वाजलेत, मला उशीर झाला ऑलरेडी. हे बघा, चेकआउट करा कसा दिसतो मी. सो तर मी भेटतो तुम्हाला नंतर, रिक्षावाला पण मी वाट बघतोय. सो तर गाईज, फायनली आपण उबेर बुक केले आणि आता आपण निघतोय प्रवासाला. तर पाहूया किती वाजता पोहोचतोय आपण. सो तो गाईज, मी भाईला सांगितलं थोडं मला मूवीला उशीर झाला, त्यामुळे भाई मस्तपैकी घेऊन चालले जरा स्पीडमध्ये घेऊन गाडी. मॅपमध्ये एकोणीस मिनिट दाखवते, पण पंधरा मिनिट लागले पाहिजे तसे. काय नाही, भाई नेतील पटकन आपल्याला.
सो तर गाईज आपण पोचलो आहोत राहुल स्टुडिओला, म्हणजे राहुल स्टुडिओ बोलतोय इथे राहुल टॉकीजला. आणि मी आता इथे व्हिडिओ काढतोय कारण की पोचलोय बघा पाडी. सो तर गाईज आपण आता पोचलो आहे राहुल थिएटरमध्ये आणि आता मूवी थोड्या वेळात चालू होईल आणि आपण मस्त मूवी पाहू. मूवी संपलाय आणि मी बाहेर पडलोय. अंधार झाला खूप, सात वाजलेत, एक्झॅक्ट सात आठ झालेत. आता बाहेर कुठून पडायचं ते माहिती नाही. सो हे गाडी काढून चालले त्या साईडला, सो आपण चुकीच्या साईडला चाललो वाटतं. बाहेर जाऊ आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता घरी. मूवी मस्त होता, तुम्ही पण येऊन बघा. आलो आहे रिटर्न, आत्ता पोचलो आहे घरी जस्ट. तुम्ही बघू शकता अजून फ्रेश पण नाही झालो. आलो पहिले लावलं टी व्ही, मला टी व्ही लागतो. आता करतो पहिले देव देवाराची पूजा करतो पहिले आणि थोडंसं फ्रेश होऊन घेतो आणि मग भेटतो थोड्या वेळात तुम्हाला. आत्ता मी आवरून घेतलं, थोडा फ्रेश झालो मस्तपैकी आणि देवाबत्ती वगैरे करून घेतली. आणि मी चेक केला मोबाईल, मम्मीचा I think so phone येऊन गेला, मिस कॉल येऊन गेला. मम्मीला फोन करतो आणि आज काय काय घडलं ते सांगतो. त्याआधी तुम्हाला सांगतो की आज मी विचारलं ना पिक्चरला चाललो, तर पिक्चरला गेलो तर पिक्चर मस्त आहे यार, खूप भारी पिक्चर आहे. खास करून तुम्ही जाऊन चित्रपटगृहात पहा पिक्चर आणि त्यांच्यातले जेवढे कॅरेक्टर आहेत, जेवढे अभिनेत्री आहेत, अभिनेत्री आणि अभिनेत्री, त्यांनी उत्तम असं काम केलं आहे. खूप भारी पिक्चर आहे आणि खूप मस्त सिनेमा, सॉरी पिक्चर पण बोलू शकतो, सिनेमा खूप भारी आहे, खूप भारी चित्रपट आहे. तर तुम्ही जाऊन व्हिजिट करा आणि थिएटरमध्ये लवकरात लवकर जाऊन पहा. आणि मी गेलतो चित्रपट पाहायला, तर काही लोकं होती, त्यांनी म्हणजे सजेस्ट केलं होतं मला पिक्चर बघायला, ते माझ्या मागेच बसले होते.
आणि त्यांचं लक्ष होतं वाटतं माझ्यावर आणि माझं पण असं असं थोडं होतं इकडे तिकडे लक्ष त्यांच्यावर. पण काय काही कारणास्तव आम्हाला बोलता आलं नाही. त्यामुळे त्यामुळे काय नाही, पण लांबून पाहिलं बस तेवढ्याला समाधान भेटलं आम्हाला. आणि डेअर दिला होता. डेअर म्हणजे सांगितलं होतं येणार का, कारण की ते समोरून ते समोरून सांगत होते आम्हाला की जमेल का यायला किंवा जमेल का यायला किंवा कोणा मित्र वगैरे येणार. पण तेव्हा माझा मित्र नव्हतो कोण, सगळे बिझी होते. सगळे म्हणजे कोणच नाही इकडे, तरी पण असा एक भाऊ होता, तो थोडा तो पण त्याच्या कामात होता. सो तर मग मला अर्जंटमध्ये काढावी लागली तिकीट माझी, त्यामुळे मी एकटाच गेलो बघायला. एकटा म्हणजे एकटाच गेलो बघायला. आणि गेल्यानंतर पाहिला मूवी आणि काही लोकं होते सोबत.
तिकडं बघा ना प्लीज.
आता माहिती नाही काय म्हणतात ते, तरी आता हे व्हिडिओ अपलोड करेन मी, बघूया.
डोळे मिटा ना.
हे व्हिडिओ बघितले असेल त्यांनी तर तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला डी एम करा. आणि पिक्चर बघायला मजा आली. जर सोबत असतं तर अजून बरं वाटलं असतं की कंपनी भेटली असती मला. आणि मला ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम एकटा गेलो आणि मला कधी एकटा जायचा एक्सपिरियन्स नाही आहे मूवीज बघायला, कारण की मी फ्रेंड्सला किंवा फॅमिलीसोबत जातो, खूप रेअर जातो. पण कोण असं मनापासून बोलत असेल तर जावं लागतं. मग गेलतो, मजा आली, बरं वाटलं. आणि थोडंसं असं हे पण वाटलं नंतर की एक राहतं ना ते जातानी आपलं बाय, सी यू आणि मॅनी मोर असं बोलायचं असतं अजून काहीतरी, ते थोडं राहिलं होतं, पण ठीक आहे ना, होतं. तर आज हे झालं एवढं. आणि चला आता व्हिडिओ एवढी मोठी झालीच आहेस तर बघूया पुढचे व्हिडिओ मी कधी आणतो आणि पुढचा विषय कुठला भेटतो मला. तर हा व्हिडिओ एवढा एवढाच होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडला असेल तरी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वाढवा यार फॉलोअर्स जरा, मला पण बरं वाटेल. लाईक पण वाढवा जरा, मजा येईल जरा. चला भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये. तर असंच आनंदित राहा, खुश राहा आणि व्हिडिओ पाहत राहा.